सातपूरच्या A I C या कामगाराने आपल्या राहत्या घरी नायलॉन दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या कामगार मजुराचे नाव गणेश रामदास सोनवणे, वय वर्ष तेहतीस, राहणार सातपूर अशोकनगर, स्टेट बँक पाठीमागे राहत असून तो nashikच्या सातपूर परिसरातील International Automotive India Private Limited, गट नंबर पन्नास ऑब्लिक एक, D road, Maruti Suzuki showroom, M I D C, Satpur, Nashik या ठिकाणी कंपनीत कामाला होता. सदरील तरुण I S C कंपनीत गेल्या आठ वर्षांपासून कामावर होता. कंपनीने वेळोवेळी त्यांना कामावर कायम करण्याचे आश्वासन दिले होते. दर महिन्याला आश्वासन देत कंपनीने आश्वासन न पाळता तरुणासोबत फक्त चालढकल करून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा खळबळजनक आरोप तरुणाच्या कुटुंबियांनी केला आहे. दिनांक एकोणतीस जुलै रोजी राहत्या घरात त्या तरुणाने आत्महत्या करत आपली जीवनयात्रा संपवली आहे. याबाबत कुटुंबियांनी सातपूर पोलीस ठाणे गाठत I S C company management विरोधात तक्रार दाखल केली आहे. तसेच पोलिसांनी चौकशी करून योग्य ती कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे. बघूयात सविस्तर.
वर्षानुवर्ष आम्ही कामगार एम I D सीमध्ये काम करत असताना युनियन व युनियन व युनियन पदाधिकारी व मॅनेजमेंट आमची वारंवार फसवणूक करतात आणि परत आमचा न्याय हक्काचा विषय आला तर आम आम्हाला वारंवार ते आश्वासन देऊन हप्ते हप सात सात दिवसा दिवसातून कमीत कमी सहा दिवस सोळा सोळा तास काम करूनसुद्धा आमची कामगारांची फसवणूक होते.
हॅलो.
तरी याची शासनाने दखल घेऊन सातपूर पोलीस स्टेशन यांच्या यांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी विनंती.
फुलं ताजी होते बाई. हां. मग किती खास. मग बाई फोन करून पाहतो.
सोनवणे, मी राहणार सातपूर महादेववाडीत राहतो. माझा पुतण्या गणेश रामदास सोनवणे याने काल रात्री दीड दोन वाजता गळफास घेतला. गळफासाच कारण असं की त्याला कंपनीमध्ये तो आठ वर्षापासून काम करत असताना तो त्याला वारंवार आश्वासन देऊन सुद्धा त्याला कंपनीने प्रमाण लेटर दिलं नाही. कंपनी म्हणते आम्ही तुला बावीस तारखेला लेटर देऊ, त्याच्यानंतर म्हणजे अठ्ठावीस तारखेला लेटर देऊ. त्याने गळफास घेतल्यानंतर त्याच्या पाठीमागं त्याची त्याची बायको, त्याला एक मुलगा एक मुलगी आणि त्याचे अंध आई वडील, त्याच्या अंध आई वडील त्याच्या भरोश्यावरती म्हणजे त्याच्या फॅमिली फॅमिलीमध्ये कमवणारा तो एकटा व्यक्ती असल्यामुळे आम्हाला योग्य तो कंपनीने आणि न्याय शासनाने योग्य तो न्याय द्यावा. जर त्याने आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही सर्व समाज बांधव कंपनीचे इथं आंदोलन करू.
आंदोलन
होणारे पुढचे परिणाम ते काय परिणामास जबाबदार कंपनी कंपनी आणि कंपनीचे व्यवस्थापन राहील.
कंपनी मॅनेजमेंट करणारा मी तो त्याच्या
घरी फक्त कमावणारा एकटाच होता, त्याच्या पाठीमागे त्याची फॅमिली आता पूर्ण अपंग झालेली आहे. त्याला घर घरी बघणारा किंवा त्यांना घरात पोचण्यासाठी कोणी व्यक्ती दुसरं उरलेलं नाही आहे.
पोलीस प्रशासनाला काय आवाहन करणार आपण?
पोलीस प्रशासनाने आमच्यासाठी लवकरात लवकर न्याय द्यावा एवढा पाच दहा दिवसामध्ये, म्हणजे आम्हाला योग्य ते न्याय भेटावा.
न्याय भेटावा.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.